नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता बघा पाठीमागच्या भागाहून प्रिन्सेस कट फ्रंट फ्रंट भाग कसा कटिंग करायचा आहे हे आपण अगदी झिरोपासून सुरुवात करून बघणार आहोत. तर इथे बघा आपण ज्या पद्धतीने पाठीमागचा भाग कटिंग करतो त्या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता काय करायचं, हा भाग ठेवायच्या आधी आपण काय करू, सर्वात आधी इथे एक सरळ लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे, सर्वात आधी सरळ एक लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा आता मी सरळ लाईन एक ड्रॉ केलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, एका इंचाचं मार्जिन करायचं. ठीक आहे, आता काय करायचं, एका इंचाचं इथे मी मार्जिन करून घेतलं आणि त्यानंतर सरळ इथे सुद्धा एक लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. बघा हे बघा इथे सुद्धा मी एक लाईन ओढून घेतलेली आहे. आता ही जी लाईन ओढून घेतलेली आहे आपण त्याच्यावरती काय करायचं आपल्याला, हे पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा. म्हणजे बघा हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, तर इथे बघा आपण हुकाय पट्टी करतो, इकडे बघा इकडे ओपन बाजू असली तरी चालेल, काहीच अडचण नाही, आणि बंद असली तरी चालेल. हे बघा इकडून बंद बाजू आहे तुमची, ओपन असली तरी काहीच हरकत नाही. ठीक आहे, तर आता आपण अशा पद्धतीने हा पाठीमागचा पार्ट ठेवून घेतला. इकडून बघा अर्धा इंच मार्जिन आहे आणि इकडून तुमचं मार्जिन असलं पाहिजे, जिकडून आपण फिटिंग करतो तिकडून अडीच ते तीन इंच आपलं कपडा असला पाहिजे आणि वरती शोल्डर कोण नसला तरी चालेल, फक्त हुक आहे पट्टीकून आणि इकडून दोन्ही बाजूनी कपडा असला पाहिजे आपला. त्यानंतर काय करायचं आपल्याला, अगदी आपला हा पाठीमागचा भाग जसा आपण मार्जिन घेतलं तसं अगदी जसं आहे तसं इथे कॉपी करून घ्यायचं आहे ब बरोबर. ठीक आहे, बघा मैत्रिणी, जर तुमची कटिंग जर व्यवस्थित असेल तर तुमचं ब्लाऊज हे म्हणजे चांगलंच तयार होणार आहे. म्हणजे बघा त्याला बऱ्याच जणांना व्यवस्थित पद्धतीत कटिंग केल्या जात नाही, त्याच्यामुळे कोणाचं ब्लाऊज काय होतं वरती जातो, कोणाचा काखेमध्ये झोळ पडतो, हे बरेच प्रॉब्लेम येतात. तर ते प्रॉब्लेम तुम्हाला नको असतील तर तुम्ही प्रत्येक माझे व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडी थोडी करून अशी पूर्ण तुम्हाला नॉलेज भेटेल. तर बघा हा आपण अगदी काय केलं जसं आहे तसं इथे कॉपी करून घेतलेला आहे पाठीमागचा भाग. ठीक आहे, आता बघा आता काय करायचं, सर्वात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे आर्मोल. तर फ्रंट भागासाठी आपल्याला आर्मोल अर्धा इंच डीपमध्ये लागतं, म्हणजे खोलमध्ये आकार लागतो फ्रंट भागासाठी. ठीक आहे, तर तो मी इथे सर्वात आधी देऊन घेते. हे बघा, ठीक आहे, तर इथे बघा मी आकार देऊन घेतलेला आहे. आता बघा गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे तुम्हाला. तर गळा आपला किती आहे समोरचा, सर्वात आधी जेवढा तुमचा गळा आहे तेवढा घ्यायचा आहे. तर बघा पुढचा गळा आपला साडेसहा इंच आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण मार्जिन करणार आहोत सात इंचावर, म्हणजे अर्धा इंच इथे वाढून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन लागतं. त्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच. ठीक आहे, आणि आता इथे एक सर्वात आधी आपण एक बॉक्स तयार करून घेऊयात.
हे बघा मी त्यानंतर इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि तुम्हाला जो प्रिन्सेस कट आकाराचं म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे तुम्ही फ्रंट भागाला कोणताही आकार देऊ शकता, पंचकोनी तुम्ही गोल आकार देऊन घेतलेला, तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही इथे आकार देऊ शक देऊ शकता. ठीक आहे, आता बघा आता घ्यायचा आहे डॉट पॉईंट. तर तुमच्या मापाच्या ब्लाऊजून डॉट पॉईंट घ्यायचा आहे. हे सुद्धा सांगते मी कशा पद्धतीने डॉट पॉईंट मोजायचा आहे. तर बघा हे बघा सपोज तुमचं हे मापाचं ब्लाऊज आहे, ठीक आहे. तर आता या मापाच्या ब्लाऊजून डॉट पॉईंट कसा काढायचा हे आपण अगदी सविस्तर आणि योग्य पद्धतीने बघूयात, तुम्हाला परत डॉट पॉईंटबद्दल अडचण येणार नाही. ठीक आहे, तर बघा मी अशी सरक्या बाजूने ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. तर इथे बघा इथून तर इथपर्यंत आपल्या ब्लाऊजची हे बघा इथून इथपर्यंत हे बघा हे बघा ही सरळ लाईन आहे आपली अशी. ठीक आहे, इथून इथपर्यंत इथपर्यंत म्हणजे हे बघा हा पप तर आपला इथे क्रिएट झालेला आहे. तर हा डॉट पॉईंट आहे का मग आपला? नाही, हा डॉट पॉईंट नाही. इथून हे बघा जिथे आपली सर कटोरीला म्हणजे बघा कटोरीला जिथून वळण भेटतं, जिथून आपली कटोरी वळते तिथून आपले हे बघा इथे आपली इथून कटोरी वळायला सुरुवात होते. ठीक आहे, तर इथे आपला डॉट पॉईंट आहे. तर बरोबर काय करायचं, शोल्डरवर ठेवायचा बरोबर टेप, हां शोल्डरवर टेप ठेवायचा आणि डॉट पॉईंट मोजायचा. म्हणजे बघा इथे डॉट पॉईंट आहे आपला दहा इंच आणि दोन लाईन. ठीक आहे, हे बघा इथून आपली बरोबर कटोरीला असं वळण आहे. ठीक आहे, तर म्हणजे जिथून आपली सरळ लाईन आहे तिथून ति तिथे आपला पॉईंट आहे. तर दहा इंच आणि दोन लाईन आहे आपल्याला. तर आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. तर बघा अर्धा इंच दहा इंच आणि दोन लाईन म्हणजे आपला सव्वा अकरा इंच येणार आहे. हे बघा ठीक आहे, आता बघा इथे डॉटची रुंदी घेत आहे मी चार इंच. ही रुंदी तुम्हाला तुमच्या साईजनुसार घ्यावी लागते. ठीक आहे, तुमची साईज किती आहे याच्यावर डिपेंड करतं. इथे साईज बघा म्हणजे बघा नऊ इंच आपला एक भाग आहे आणि त्याच्या परत दीड इंच शिलाई मार्जिन, म्हणजे किती आपलं किती साईजचं ब्लाऊज आहे, छत्तीस साईजचं हे ब्लाऊज आहे. तर छत्तीस साईजचा मी ते चार पॉईंट चार इंचाचा टक्स घेतलेला आहे. ठीक आहे, आता बघा तुमचं छत्तीस सदोतीस अडोतीस चाळीस असेल तर तुम्हाला परत साडेचार घ्यायचं आहे. ठीक आहे, एक्केचाळीस बेचाळीस असं असं तुमची साईज, तर थोडंसं एक एक लाईन एक एक लाईन तुम्हाला इथे पॉईंट वाढवत जायचं आहे. ठीक आहे, आता काय करायचं, ही हा पॉईंट रेषा सरळ इथे खाली ओढायची आहे. ठीक आहे, बघा ही पॉईंट रेषा आपण सरळ इथे खाली ओढून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो अगदी तुमची कशीही साईज असू द्या, तुम्हाला अशा पद्धतीने कटिंग जर केलं तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज, मी शंभर टक्के गॅरंटी देते तुम्हाला ब्लाऊज हे व्यवस्थितच बसणार. फक्त तुम्हाला तुमच्या मेजरमेंटनुसार मार्जिन वाढवावं लागतं. तर त्याचा सुद्धा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, ठीक आहे. आता बघा आपण बघणार आहोत ट्रिपल वन फॉर्म्युला. म्हणजे बघा इथे एक इंचाचं मार्जिन करायचं, हे बघा या पॉईंटपासून बरोबर एक इंच मार्जिन करायचं, ठीक आहे. आणि इथे एक इंच करायचं, हे बघा इथे एक इंच आणि इथे एक इंच. सर्वात आधी आपण ही रेषा इथे ओढून घेऊयात अशा पद्धतीने, हे बघा घेतली. आणि त्यानंतर हा बघा हा पॉईंट व्यवस्थित आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा बघा, ठीक आहे. आता बघा आता काय करायचं, या पॉईंटपासून तर साडेतीन इंचाचा आपण इथे टक्स घेऊयात, ठीक आहे. आता या टक्सबद्दल थोडंसं माहिती बघूयात. तर आता इथे बघा आपण किती घेतलं आहे, साडेतीन इंच. म्हणजे बघा छत्तीस साईजसाठी आपण साडेतीन इंचाचा घेतलेला आहे, ठीक आहे. तर आपण चौतीस साईजसाठी तीन इंचाचा घ्यायचा आहे, अठ्ठावीस साईजसाठी अडीच इंचाचा घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि याच्यापेक्षा जर जास्त असेल तुमची छत्तीस सदोतीस अडोतीस चाळीस असेल तर तुम्ही चार इंचाचा घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि बघा तुमचं डायरेक्ट पन्नास साईज असेल तर साडेचार इंचाचा घ्यायचा आहे, आलं लक्षात. तर त्यानंतर बघा आता काय करायचं, हा प्रिन्सेस कट भाग असा आकार देऊन टाकायचा, आलं. आता बघा मैत्रिणींनो, आता हा आपला पॉईंट म्हणजे हा टक्स आपला बरोबर कटिंग होणार आहे, म्हणजे हा आपला कटिंग होणार आहे. कटिंग झाल्यानंतर आपल्याला इकडून कपडा पाहिजे की नाही, तर आता काय करायचं आपल्याला, हे बघा आता पाठीमागचा भाग घेते मी सर्वात तुम्हाला योग एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि तुम्हाला समजेल असं मी इथे समजून सांगते. हे बघा हा आहे पाठीमागचा भाग आपला. तर पाठीमागच्या भागासाठी आपण एका इंचाचे डॉट देण्यासाठी हा एका इंचाचं मार्जिन शिल्लक घेतलं होतं. तर आपण काय केलं मैत्रिणींनो, ॲज it is इथे कॉपी केलं, म्हणजेच कॉपी केलं म्हणून आपलं फ्रंट भागाला एका इंचाचं मार्जिन हे ऑलरेडी शिल्लक आलेलं आहे, ठीक आहे. तर एक इंचाचं मार्जिन साडेतीन इंचामधलं एक इंच गेलं, राहिलं अडीच इंच. तर इथे बघा इथे अर्धा इंच आपलं वाढायचं, ठीक आहे. म्हणजे हे बघा हे अर्धा इंच आपलं इथे वाढलं. हे बघा आता पाठीमागच्या भागासाठी साडेतीन मधलं एक इंच गेलं, राहिलं अडीच इंच, अडीच इंचातलं डबल इथे अर्धा इंच गेलं, राहिलं दोन इंच. आता दोन इंच जेवढं राहिलं तेवढं इथे घ्यायचं, हे बघा जेवढं राहिलं तेवढं इथे घ्यायचं. आणि त्यानंतर बघा हा प्रिन्सेस कट भाग जोडायला आपल्याला एक सव्वा इंच मार्जिन लागतं, ते सुद्धा इथे देऊन घ्यायचं, ठीक आहे. आणि आता ही मार्जिन रेषा आहे ती घ्यायची आहे तुम्हाला इथे ओढून, आणि आता बघा मैत्रिणींनो हा पॉईंट, आता जर तुम्हाला हुकाय पट्टी करतो ती एवढी मोठी जर नको पाहिजे असेल तर काय करायचं, इथे अर्धा इंच वरती जायचं. ठीक आहे. आणि हे बघा मैत्रिणींनो एक नंबर भारी लुक येतो अशा पद्धतीने जर तुम्ही इथे अर्धा इंच वरती गेला तर म्हणजे फिनिशिंग सुद्धा सुंदर दिसते. हे बघा. आणि त्यानंतर आता बघा बऱ्याच जणांना काय होतं, ही कटोरी जेव्हा तुम्ही मेन फॅब्रिकला जॉईन करता तेव्हा ही कटोरी मोठी होते या भागापेक्षा, तर का मोठी होते ते बघा. तर आता या पॉईंटपासून बघा किती हा हा पॉईंट किती आहे बघा, बरोबर पाच इंच आहे आपला या पॉईंटपर्यंत. ठीक आहे. तर आता सरळ तसा स्टेप ठेवायचा आणि असं मोजत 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 म्हणजे हे बघा असा आकार आपण दिलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपला हा पार्ट वाढतो इथून इथे. तर बरोबर आपल्याला पाच इंच इथे घ्यायचं आहे बरोबर. हे बघा आणि हे बघा इथे पाच इंच आलं आपलं, तर सरळ अशी रेषा इथे देऊन टाकायची. हे बघा आता तुमचं हे कटोरी जोडताना हा भाग मोठा होणार नाही. ठीक आहे. हे बघा आपलं प्रिन्सेस कट कटोरीचं मार्जिन आखून झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मैत्रिणी जर तुम्हाला कुठे अडचण जर आली तर मला कमेंटसुद्धा करा. ठीक आहे. हे बघा या प्रिन्सेस कट कटिंग करण्याच्या दोन तीन टेक्निक आहेत. म्हणजे हे वन नुसतं इथून हा पार्ट न देता, हा वन डाट न देता एवढा सुद्धा देता, कोणी प्र प्रत्येकाची वेगळी टेक्निक असते. ठीक आहे. तर टेक्निक जसे तसं तुम्हाला बदलावं लागतं, जसं फॉर्म्युला आहे तसा बदलावं लागतं. ठीक आहे. तर बघा आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. ज्या पद्धतीने मैत्रिणींनो आपण मार्जिन केलं त्या पद्धतीने सर्वात आधी इथे कटिंग करून घेऊयात. ठीक आहे. हे बघा मैत्रिणींनो मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करत असते की जेवढी तुमचं कटिंग महत्त्वाचं आहे तेवढं स्टिचिंगसुद्धा महत्त्वाचं आहे. दोन्हीसुद्धा व्यवस्थित झालं तुमचं, म्हणजे दोन्हीसुद्धा व्यवस्थित कन्सेप्ट क्लिअर झाले तेव्हाच तुमचा ब्लाऊजला फिनिशिंग येणार आहे. तर बघा मी इथे कटिंग करून घेत आहे. प्रत्येक गोष्ट ह्या पॉईंटनच व्हायला पाहिजे मैत्रिणींनो. जेव्हा तुम्ही व्यवस्थित नॉलेज भेटेल तेव्हा तुम्ही ती व्यवस्थित होईल. आणि बघा तुमच्या अजून नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे बघा मी छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी शिकायला भेटेल, एवढं तर मी गॅरंटी देते. बघा तर बघा आपली कटिंग झालेलं आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.